माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर काय निर्णय घेतात, कोणत्या पुतण्याच्या पाठीशी आपली ताकद उभी करतात याकडे सर्वांचं लक्ष लागले होते. अखेर आज दुपारी माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी बीड विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचे उमेदवार डॉक्टर योगेश क्षीरसागर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्णय जाहीर केला. आजच्या निर्णयाच्या माध्यमातून परिवार संघटित करण्याचा प्रयत्न केला. योगेश समजदार आहे, जाणकार आहे आणि नम्र आहे, त्यामुळे आता बीड शहर आणि ग्रामीण भागातील मतदारांनी त्यांच्या पाठीशी उभं राहावं असं आवाहन त्यांनी केलंय. पाहुयात काय म्हणाले माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर.
त्या कोण कुणाच्या मेळात कुठं तपासलं तर सापडत नाही अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळं ह्या सगळ्या अवमेळात मेळ करावा, मेळ आणावा, साखळी बांधावी आणि परिवार सगळे सगळे म्हणजे रवीचा मुलगा आहे, माझी मुलं आहेत, बहिणी आहेत, योगेश आहे, सगळे या ठिकाणी आहेत. म्हणजे परिवार संघटित व्हायचा मी प्रयत्न केला, एकत्रित. हे माझा कौटुंबिक परिवार आहे, हा मोठा परिवार आहे हा. तुम्ही माझ्या परिवाराचे सदस्य आहात आणि त्यामुळं हा विस्तारित परिवाराची जिम्मेदारी आमची आहे, योगेशची आहे उद्या. आणि त्यामुळे ह्या विस्तारित परिवाराचे हितसंबंध राखणं, हितसंबंध म्हणजे आर्थिक नाही, हितसंबंध म्हणजे त्यांची सगळ्या प्रकारची कामं, वैयक्तिक सामुदायिक स्वरूपाची विकासाची कामं, जसा मी उल्लेख केला की रखडलेली कामं, पांगलेली कामं, दुरावलेली कामं. आणि आता लोकशाहीत प्रत्येकाला मतं मागायचा अधिकार आहे, कुणालाही उभा राहायचा अधिकार आहे. त्यामुळे पेव फुटलंय, इथंच नाही, मशीन मध्ये कुठं चिन्ह हुडकायचं, पंचवीसवं चिन्ह, अठ्ठावीसवं चिन्ह, एकोणतीसवं चिन्ह, तीसवं चिन्ह. आता चिन्हाच्या हेराफेरीमध्ये, हुडकाहुडकीमध्ये लोकशाहीमध्ये काय काय होतं हे तपासावं लागेल पुढच्या ह्याच्यामध्ये. आणि ह्या सर्व पार्श्वभूमीवर मी आता उमेदवारी परत घेऊन योगेशला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतला. आपल्या सर्वांशी मी दोन दिवस चर्चा करतो, दोन दिवस नाही, किमान हजार पाचशे फोन असतील दररोज, आणि मन हेलावून टाकणारे, घालमेल करणारे फोन.
ठीक आहे, हा भाव भावनेचा कल्लोळ आहे असतो लोकांच्या मनामध्ये, परंतु शेवटी ज्यावेळेस निर्णयाप्रत यावं लागतं त्यावेळेस सगळं विसरून आपल्याला पुढे जावं लागतं. आणि आता आपण पुढे चाललो, एक टप्पा संपलाय, हा पुढचा प्रवास आहे आणि ह्या प्रवासामध्ये वीस तारीख अतिशय महत्वाची आहे. वीस तारखेला आपण योगेशच्या मागं जसं आम्ही ठरवलं, मी ठरवलं, माझ्या सर्व कार्यकर्त्यांनी, मानणाऱ्या लोकांनी, मीडियाने पण, मीडियाने मला खूप साथ दिली, खूप समर्थन दिलं. लंगडी बाजू प्रत्येकाची असते, आमच्याही काही लंगडे उणे जुने असतील काही, ते पण काढले, तो आम्ही कधी विचार नाही का काढलं म्हणून, का छापलं बाबा आज का छापून आणलं, चुकून नाही. मनसोक्त द्या, आम्हालाही सुधारायची संधी असते, आमचं हुकत असेल चुकत असेल, आम्ही सत्तेत असतो, मगरुत गुरमीत असतो, पण शेवटी मीडियानं अंकुश त्यांचा चालवलाच पाहिजे, राहिलाच पाहिजे. आणि ह्या सर्व पार्श्व मीडियानं मला मदत केली, प्रिंट इलेक्ट्रॉनिक मीडियानं सातत्यानं मदत केली, यावेळेस होती मदत. आपल्या सर्वांचा मी ऋणी आहे आणि सगळ्यांना आग्रह करेल आपण सगळ्यांनी योगेशच्या मागे उभा राहा. किंतु परंतु किंतु परंतु कुजबुज कुजबुज राजकारण असं आहे, ते तसं आहे, ते तसं होतं, ते तिकडे गेला, ते इकडे गेला, ते आला, ते बसला, राहिले आठ दिवस. आणि आठ दिवसामध्ये प्रत्येकाची कसोटी आहे, गाव राखायचं, वॉर्ड राखायचा, भाग राखायचा, आणि राखत असताना अब्द मतदान योगेशच्या मागे कसं होईल यासाठी प्रयत्न करायचा. आपण सर्वांनी करावं. मंचावर जे उपस्थित आहेत सर्वांनी मला साथ दिली, सर्वांनी समर्थन दिलं, परंतु त्यांच्या अपेक्षा होत्या. ठीक आहे, आता नवीन नवीन गोष्टी घडतात, नवीन समीकरण होतात, याही समीकरणामध्ये आपण हाय खाऊ नका कोणी. ग्रामीण भागातल्या शहराच्या कार्यकर्त्याला माझं आव्हान आहे, वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून आपल्या तुमच्या संपर्कात राहू, व्यक्तिगत तिथे राहू, आणि योगेश पण उद्या तिथे गेल्यावर हाही संपर्कात राहील, तुमच्या सेवेत राहील. हा आपल्याला वाढत्याने उडायचा आहे, वाढत्या कुठेही बसला पंक्तीला खेड्यात शहरात.
तर राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचे उमेदवार डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी माजी मंत्री जयदत्त अण्णा क्षीरसागर यांच्या निर्णयाचं स्वागत केले. सर्वांची एकत्रित ताकद केवळ विधानसभा निवडणुकीतच नव्हे तर यापुढे येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये दिसेल आणि सर्वांना विश्वासात घेऊनच जे अण्णा म्हणतील त्या प्रकारचा निर्णय होईल, हे वचन मी सर्वांच्या साक्षीनं देतो, असं डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी सांगितलंय. नेमकं काय म्हणाले डॉक्टर योगेश क्षीरसागर, पाहूयात.
संस्थेच्या माध्यमातून असो, विविध स्थानिक स्वराज्य संस्था असतील, शैक्षणिक संस्था असतील किंवा सहकार युनिट असतील, त्या त्या ठिकाणी जिल्ह्यातल्या लोकांचं काय भलं करता येईल यासाठी सातत्याने प्रयत्न केला. आणि इथून पुढेही हा प्रवास आम्ही आणि मागचे तुम्ही सर्व मिळून करणार आहोत.
आणि अशा वेळेस जी परिवारातील सदस्यांची विनंती आणि सर्वांशी चर्चा करून जो निर्णय अण्णांनी घेतलेला आहे त्याचं मी खूप खूप स्वागत करतो. मोठं मन करून मोठ्याने जे वागणूक दिलेली आहे आणि एक दिशादर्शक निर्णय जिल्ह्यासाठी, महाराष्ट्रासाठी घेतलेला आहे, मी मनापासून त्याचा आदर करतो आणि त्या ऋणात इथून पुढच्या काळात मी माझं आयुष्यभर राहणार. आणि हे सर्व दोन्ही बाजूचे ज्येष्ठ असतील, तरुण असतील, आज या कार्यक्रमानिमित्त आपल्याला मी सांगू इच्छितो की इथून पुढच्या काळात असं होणार नाही की तू तिकडं होता आणि मी इकडं होतो. आपण सगळे तुम्ही एक झालेत, सगळ्यांनी हात उंच करायचा आहे. आपल्या सर्वांची एकत्रित ताकद फक्त या विधानसभेपुरती राहणार नाही हे सर्वांना माहिती आहे. येणाऱ्या सर्व निवडणुकीत सर्वांना आपल्याला विश्वासात घेऊन परिवारातील सर्व सदस्य ज्येष्ठापासून लहानपर्यंत आणि सर्व नेते आमचे अगदी जवळचे सर्व नेत्यांना विश्वासात घेऊन जे अण्णा म्हणतील त्या प्रकारचा निर्णय होईल हे वचन मी सर्वांच्या साक्षीने देतो. आता एवढं सगळं प्रिंट मीडिया समोर असल्यामुळं सगळी रेकॉर्डिंग होणार हे मला माहिती आहे, पण ही रेकॉर्डिंग ही माझ्या मरेपर्यंत मी हे वचन पाळेल हा शब्द या ठिकाणी देतो.
Citizen live अपडेटसाठी शेख तालिब, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.